श्री स्वामी समर्थ. आयुष्यात ज्या गोष्टी संपलेल्या आहेत, आयुष्यात ज्या गोष्टी संपलेल्या आहेत त्या परत होऊ शकतील का? परत आयुष्यात घडू शकतील का? जे तुमचं अधुरं स्वप्न होतं ते कधीतरी तुमच्या आयुष्यात परत येईल का? किंवा एखादा पार्टनर किंवा एखादी मैत्रीण तुमची किंवा गेलेलं नातं कोणतंही असेल त्याचं रियुनियन होईल का? जे गेलेलं आहे नातं ते परत तुमच्या आयुष्यात येईल का? रियुनियन होईल का? प्रत्येक गोष्टी, प्रत्येक नातं आपलं जे तुटलेलं असेल कोणतं तुमचं किंवा जे नातं एखादं सोडून गेलं असेल ते परत रियुनियन होण्याचे चान्सेस आयुष्यात दिसत आहेत का? ओहो सॉरी. जे नातं विसरलेलो आहे आपण ते नातं परत तुमच्या आयुष्यात येण्याचे काही चान्सेस दिसत आहेत का? बॉटममध्ये आहे सेवन ऑफ वॉन्ड्स. एनर्जी मी तुम्हाला सांगते, जे नातं सोडून गेलेलं आहे ते खूपच तुम्हाला हर्ट करून गेलेलं आहे, खूप दुःखी देऊन गेलेलं आहे. असं कोणतं तरी नातं आहे जे फॅमिलीकडून जास्त दिसत आहे. फॅमिली, मुलं, मुलं मी मी मुलं आणि नवरा बायको अशा म्हणजे फॅमिलीमधल्या काही गोष्टी दिसत आहेत. ह्यामध्ये काहीतरी त्यांचं दोन भाग पडलेले आहेत. एकतरी हजबंड सोडून गेले दिसत आहेत किंवा एक एकतरी वाईफ सोडून गेलेली अशी एनर्जी दिसत आहे. आणि आता ते प्रे करत आहेत परमेश्वराला, एंजल्स किंवा त्यांच्या परमेश्वराला की गाईड करत आहेत. यातून आता आम्हाला आम्हाला आमचे कर्म, ज्यांनी आम्हाला वाईट काही दिलं असेल त्यांच्या कर्माचा हिशोब त्यांना दे. त्यांना एकत्र यायचं आहे, त्यांना परत रियुनियन व्हायचं आहे, पण ते परमेश्वराच्या हातात आहे. परमेश्वर त्या गोष्टीचा न्याय करत आहेत, पण अजूनही त्यांना ते त्या नात्यामध्ये परत येतील हे असं कन्फर्म नाही आहे. कारण ह्या नात्यामध्ये खूप त्रास झालेला आहे, खूप नात्यात तुटू ग कटुता आलेली आहे, खूप त्रास झालेले आहे. एकमेकांवर वारंवार भांडण तंटा, एकमेकांच्यावर गलिच्छ श शिव्यागाळा देण्यात आलेला आहे. दोन भाग पडलेत, जमलिंग नाही, एकमेकात बॅलन्ससुद्धा नाही आहे.
धारदार शस्त्र एकमेकांवर वार करणे, एकमेकांशी भांडणतंटा करणे, एकमेकाला शिव्या देणे, अशा सगळ्या गोष्टी या नात्यात घडल्यामुळे परमेश्वराने असं ठरवलेलं आहे की तुम्हाला त्या नात्याची अपेक्षा न केलेलंच बरं आहे. परमेश्वराने चांगलं तुमच्यासाठी ठेवलेलं आहे, त्याची अपेक्षा तुम्ही करा. तुम्ही स्वतः काय करण्याची गरज नाही आहे. परमेश्वराने स्वतः करायचं काय असेल ते ठरवलेलं आहे. तुम्ही फक्त तुमच्या कर्माशी प्रामाणिक राहा, कर्म प्रामाणिक ठेवा. कोणाला कोणाशी भांड भांडणतंटा करायचे नाही आहे, कोणाला शिवीगाळ करायची नाही आहे, कुणाचे खोटं, कुणाचे लुबाडी ह्या गोष्टी तुम्ही कोणत्याच गोष्टी करायचं नाही. कर्माशी प्रामाणिक राहिलं तरी परमेश्वर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच देणार आहे. परमेश्वर स्वतः तुमच्या आयुष्यात ती वेळ आणून देणार आहे, पण जे तुम्हाला हवं ते देणार नाही आहे, मिळणार नाही आहे. जे परमेश्वराने योग्य ते तुमच्यासाठी जे ठेवलेलं आहे तेच तुम्हाला मिळणार आहे. ह्यासाठी तुम्हाला कुठं जायची गरज नाही आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, तुम्ही फक्त ते जगत राहायचं आहे, एन्जॉय करत राहायचं आहे, स्वतःसाठी जगत राहायचं आहे, दुसऱ्याला सुख समाधान, स्वतःला सुख समाधान देत राहायचं आहे आहे. त्यातूनच तुम्हाला आयुष्याची आयुष्याचा काय मार्ग असेल तो परमेश्वर स्वतः तुम्हाला देणार आहे. तुम्ही नाराज होऊन बसण्या बसायचं नाही आहे किंवा त्याच गोष्टीचा विचार तुम्ही करत बसायचा नाही आहे. जे आहे ते परमेश्वराच्या इच्छेने होणार आहे. तुम्हाला यात काहीच करायची गरज नाही आहे. ही तुमची एनर्जी आहे. गेलेल्या काळात जे कोणतं नातं सोडून गेलं असेल आणि तुम्हाला त्या नात्याची अपेक्षा असेल तर तुम्ही अपेक्षा न करता कर्मावर जास्त भर द्या. कर्म जेवढे चांगले असेल तुम्हाला त्याचं फळही तितकंच छान मिळणार आहे. असं नाही की तेच नातं परत मिळेल. परमेश्वराला जे योग्य वाटेल, तुमच्या लाईफ लाईफसाठी जे योग्य आहे तेच परमेश्वर तुम्हाला देणार आहेत. श्री स्वामी समर्थ. रीडिंग आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड होऊन जाईल.